राज्यातल्या मतदार याद्यांमधल्या घोळावरून विरोधी पक्ष चांगलाच आक्रमक झालाय. सलग दुसऱ्या दिवशी त्यांनी निवडणूक आयोग गाठत प्रश्नांचा भडीमार केला. याद्यांमधले घोळ सुटल्याशिवाय निवडणुका घेऊ नका अशी मागणी विरोधकांनी केली आहे. बघूया त्या संदर्भातला रिपोर्ट.
राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो.
काहीतरी कुठलं तरी काढून हे कसं ते कसं, तुम्ही इतके वर्ष सत्तेत होता ते माहितीच होतं, पण यांचा कोणाचाही भारतीय संविधानावर विश्वास नाही, संविधानाने तयार केलेल्या संस्थांवर विश्वास नाही. नरेटिव्ह तयार करण्याचं काम आहे.
निवडणूक घ्यायची असेल तर ती निष्पक्षपातीपणाने झाली पाहिजे, नाहीतर इलेक्शनपेक्षा सिलेक्शन करून मोकळे व्हा.
या दोन दिवसाच्या त्यांच्या चक्रा फियास्को आहे, फियास्को.
मतदार यादीतील घोळावरून विरोधकांनी सलग दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोगाला घेरलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या भेदक प्रश्नांपुढे आयोगाची पुरती भंबेरी उडाली. मात्र निवडणूक आयोग समाधानकारक उत्तर देऊ न शकल्यानं निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी करण्यात आली. पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे, जयंत पाटील यांनी मतदार यादीतील घोळाचा एक एक पुरावा मांडला. कांदिवली पूर्व मतदारसंघ धनश्री कदम वय तेवीस, वडील दीपक कदम वय एकशे सतरा. चारकोप मतदारसंघ नंदिनी चव्हाण वय एकशे चोवीस, वडील महेंद्र चव्हाण वय त्रेचाळीस. नालासोपारामध्ये सुषमा गुप्ता महिलेचं नाव सहा वेळा नोंदवण्यात आलं. बारा ऑगस्टला आमच्या कार्यकर्त्यानं दुपारी दाखवलं. सहा नंतर त्या महिलेचं नाव काढलं होतं. मुरबाड मतदारसंघात बूथ क्रमांक आठ मध्ये एका घरात चारशे मतदार, घर नंबर म्हणून फक्त डॅश लिहिलं गेलं. वडनेरामध्ये बूथ क्रमांक दोनशे अठरातील एका घरात चारशे पन्नास मतदार, घर क्रमांक शून्य. कामठीमध्ये आठशे सदुसष्ट मतदारांचं घर, घर नंबर म्हणून फक्त डॅश. पुण्यामध्ये एका घरात आठशे एकोणसत्तर मतदारांची नोंद आहे. नाशिकमध्ये एका घरात आठशे तेरा लोक दाखवली गेली. शिरूर मतदारसंघात घर क्रमांक एक मध्ये आठशे अठ्ठ्याऐंशी लोक.
मतदारसंघ एकशे साठ कांदिवली पूर्ण पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष तेवीस. आता वडिलांच्या डिटेल्स. नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय एकशे सतरा. मतदारसंघ एकशे एकसष्ट चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष एकशे चोवीस, वय एकशे चोवीस. आता वडिलांचे डिटेल्स. नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण, वय त्रेचाळीस. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये.
राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे. आणि दुसरा कोणीतरी परस्पर या मतदार याद्यांमध्ये नावं घालतो, मतदार याद्या उघड झाल्या की नावं काढतो. राज्य निवडणूक आयोग असो किंवा केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या हातात काही नाहीये, कुणीतरी बाहेरच ही सिस्टीम ऑपरेट करतंय असा याचा अर्थ आहे.
जे काही राज्याचं electioncommission आहे, स्टेट electioncommission, हे पूर्ण निवडणुका कंडक्ट करतं, सगळे अधिकार त्यांना आहे. वोटर लिस्टच्या संदर्भात ते जी काही लोकसभा विधानसभेची वोटर लिस्ट आहे ती पहिल्यांदा अडॉप्ट करतात आणि मग सगळ्यांना त्याच्यावर ऑब्जेक्शनची संधी देतात, त्याच्यावर ॲडिशन डिलिशनची संधी देतात. या संधीच्या काळामध्ये जर यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे यांनी दिले पाहिजेत, त्याच्यामध्ये ॲडिशन डिलिशन केलं पाहिजे. हे काही करायचं नाही, कायदा समजून घ्यायचा नाही आणि केवळ नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न हे करतायत.
विरोधकांच्या शिष्टमंडळानं निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांची भेट घेत दीड तास चर्चा केली. तर आज राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांची भेट घेतली. यावेळी निवडणूक प्रक्रियेतील शंका, मतदार यादीतील त्रुटी आणि पारदर्शकतेसंदर्भातील मुद्दे उपस्थित केले गेले. निवडणूक आयोग लपाछपी का करतंय? राजकीय पक्षांना मतदार याद्या का दाखवत नाही? मतदान गोपनीय असतं, यादी तुम्ही ऑनलाईन देता, मग ते मतदार गोपनीय कसं? सीसीटीव्ही लावून तुम्ही पाहू शकता, मग आम्ही पाहू शकत नाही का? बाळासाहेब थोरात आठ टर्म नव्वद हजार मतांनी जिंकतात, यंदा मात्र लाखाने कसे पडले? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सहा महिने पुढे ढकला. दरम्यान उद्धव ठाकरे काय म्हटलेत ते देखील पाहूयात. त्रुटी असतील तर निवडणुका कशाला घेता? डायरेक्ट इलेक्शन फॉर सिलेक्शन करून टाका. निवडणूक आयोग म्हणजे हरिश्चंद्र नाही. व्हीव्हीपॅट नसेल तर बॅलेटवर निवडणुका घ्या. सत्य स्वीकारा आणि निवडणूक रद्द करा. व्हीव्हीपॅट तुम्ही घेत नाही म्हणजे सर्व पुरावे तुम्ही नष्ट कराल.
ही काही यादी आम्ही घरी नाही छापलेल्या. एकेका व्यक्तीचं नाव चार चार ठिकाणी आहे, एका जागेवरती दोनशे दोनशे नावं नोंदले. हा सगळा लोकशाहीचा खेळ खंडोबा चाललाय. दोन्ही निवडणूक आयुक्तांना आम्ही सांगितले की एक तर इलेक्शन म्हणजे निवडणूक घ्यायची असेल तर ती निष्पक्षपातीपणाने झाली पाहिजे, नाहीतर इलेक्शनपेक्षा सिलेक्शन करून मोकळे व्हा, तेवढंच आता राहिलेलं आहे.
काहीतरी कुठलं तरी काढून हे कसं ते कसं, तुम्ही इतके वर्ष सत्तेत होता तेव्हाही तेच होतं, काही वेगळं नव्हतं. मला असं वाटतं की पराभव स्वीकारावा, जनतेत जावं, पुन्हा निवडणुकीला उभं राहावं, पण यांचा कोणाचाही भारतीय संविधानावर विश्वास नाही, संविधानाने तयार केलेल्या संस्थांवर विश्वास नाही, केवळ नरेटिव्ह तयार करण्याचं काम आहे. आणि म्हणून या दोन दिवसाच्या त्यांच्या चक्रा फियास्को आहे, फियास्को. त्यांना कल्पना देखील नाही की कोणाकडे काय मागणी केली पाहिजे. मला असं वाटतं म्हणूनच यात सगळ्यात ज्यांना समजतं ते पवार साहेब आहेत. कालच पवार साहेबांच्या लक्षात आलं आणि म्हणून पवार साहेब आज त्यांच्यासोबत गेले नाहीत.
congress नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा मतदार यादीतील घोळावरती भाष्य करताना भाजपवरती गंभीर आरोप केलेत. देवांग दवे हा भाजपचा माणूस निवडणूक आयोगाचा मीडिया हाताळतो असा दावा करत पारदर्शकतेवरती प्रश्न उपस्थित करण्यात आले. बाळासाहेब थोरात यांनी यादीतील त्रुटींवर काम न झाल्याबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली.
देवांग दवे हे निवडणूक आयोगाचे हे एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि हे कुठेच लपून राहिलेले नाही. त्यांच्याकडे जो कंत्राट दिला आहे, डिलिटेशनचं डिलीट करायचं पण आहे ना, एडिशनचं पण आहे. डिलिशन काय एडिशन दोन्ही काम तो करतो आहे वेबसाईटवर अधिकृतपणे जाऊन. कारण अधिकृत कंत्राट दिल्यामुळे वेबसाईट हाताळण्याचं काम त्याच्याकडे आहे आणि तिथूनच कदाचित घोळ असावा असा आमचा गोड समज आहे.
इतके इतके कन्फ्युज्ड विरोधक मी माझ्या जीवनात बघितलेले नाहीत आणि इतके मोठे मोठे लोक हे सगळे, त्यांना कोणाकडे गेलं पाहिजे, कायदा काय आहे, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की नाही मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की त्यांना सगळं माहिती आहे. केवळ परसेप्शन क्रिएट करण्याकरता निवडणुकीत आपण हारलो तर आधीच परसेप्शन क्रिएट करण्याकरता ते करतायत.
सध्या राज्यात मतदार याद्यांवरून मोठा गोंधळ पाहायला मिळतोय. मतदारांच्या नावांमधील पुनरावृत्ती आणि खोटी मतदार नोंदणी यावरही आक्षेप घेतला जातोय. याच पार्श्वभूमीवर विरोधकांनी निवडणुका सहा महिने पुढे ढकलाव्यात अथवा बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्याची मागणी केली. त्यामुळे आता निवडणूक आयोग विरोधकांच्या आक्षेपावरती काय उत्तर देणार आणि निवडणुका पुढे ढकलणार की बॅलेट पेपरवर निवडणुका घेणार हा सध्या प्रश्न उपस्थित झालाय. Bureau report, Pudhari news.